आहे की सगळ्या गोष्टी त्यांच्या अगदी मनासारख्या झाल्यात. त्यामुळे ताईंनी गेनमायचा कार्यक्रम हा थाट घातलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवी. भव्य इंगाचं 111 किलोचं इंगाचं नाणं आहे, राशीचा कार्यक्रम आहे, छान अशी पाच पावली भव्य मिरवणूक आहे. सर्वांनी हा आनंद सोहळा पाहण्यासाठी एक त्यांची इच्छा आहे, सर्वांनी कार्यक्रमासाठी नक्की उपस्थित राहा.
नक्की या.
हा ताई, ओम काळेश्वरी.
नक्की या सर्वांनी. ओम काळेश्वरी.
माझ्या संसारी आनंदी आनंद, तुझ्या भक्तीचा आहे मला छंद. मला महिमा कळाला तुझ्या नाम जपाचा, मला महिमा कळाला तुझ्या नाम जपाचा. घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा, घरी उजेड पडला या काळूबाईच्या रूपाचा.